एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Prajakta Mali नं मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आहे. सागर बंगल्यावर त्यांनी फडणवीसांची भेट घेतली. Prajakta Mali कडून सीएम फडणवीसांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Prajakta Mali नं मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आहे. सागर बंगल्यावर जाऊन तिने फडणवीसांची भेट घेतली आणि Prajakta Mali कडून सीएम फडणवीसांना एक निवेदन देण्यात आलं. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, काल Prajakta Mali यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर सगळीकडनंच प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. अनेक मराठी कलाकारांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यानंतर आज Prajakta Mali ंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि फडणवीसांची सागर बंगल्यावर भेट घेऊन त्यांना निवेदन देखील दिलं. धस यांनी माफी मागावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आलेली आहे. खरं तर धस यांनी कुठल्याही पद्धतीची माफी मागण्यास नकार दिलेला आहे स्पष्टपणे, मात्र आता या निवेदनातून सुद्धा तशा पद्धतीची मागणी करण्यात आली आहे. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय,
सौरभ, आपण जर बघितलं तर एकूणच बीड हत्याकांड प्रकरणानंतर जे काय राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहे यामध्ये अभिनेत्रींसंदर्भात देखील आरोप आणि तशा पद्धतीचे वक्तव्य सुरेश धस आमदार भाजपाचे यांच्या माध्यमातून करण्यात येत होते. यानंतर काल अभिनेत्री Prajakta Mali यांनी पत्रकार परिषद घेतली आणि निषेध केला सुरेश धस यांच्या वक्तव्याचा आणि त्यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. मात्र या मागणीला कुठलाही प्रतिसाद सुरेश धस यांनी दिलेला नाही आणि महिला आणि महिला अभिनेत्री यांची अशा पद्धतीची अब्रू या महाराष्ट्रात निघणं हे खेदजनक आहे अशा पद्धतीचं वक्तव्य Prajakta Mali यांनी केलं होतं आणि कालच जाहीर केलं होतं की या प्रकरणावरनं मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहे. याच अनुषंगाने आज त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि एक स्वाभाविक आहे की किमान भाजपाच्या आमदारांनी असं वक्तव्य करू नये आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज द्यावा अशा पद्धतीची मागणी या भेटीदरम्यान करण्यात आलेली आहे. एक निवेदन देखील Prajakta Mali यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेलं आहे. ही भेट अजूनही सुरू असल्याचं कळतंय. एकूणच या भेटीमध्ये काय घडतंय हे बघणं महत्वाचं ठरणार आहे आणि या भेटीनंतर आपल्याला ते कळेल.
निश्चितच अक्षय, यावर आपले लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद.